महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
बेकायदेशीरपणे माती उत्खनन करून शासनाचा महसूल बुडवण्याच्या घटना ठिकठिकाणी घडत आहेत. काही जण शासनाकडून मंजूर झालेला ब्रासपेक्षा अधिक ब्रास माती उत्खनन करीत असतात, तर काही शासनाची परवानगी न घेताच माती सम्राट अनधिकृतपणे माती उत्खनन करत असून शासनाच्या लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. अशा प्रकारे पेण येथील मौजे आंबेघर गट नंबर 321 क्षेत्र 7.6030 हेक्टर आर ही मिळकत चंद्रनित्य डेव्हलपर प्रायव्हेट लिमिटेड तर्फे भागीदार राजीव पुरुषोत्तम बोलस यांच्या नावे दाखल आहे. सदरची मिळकत डोंगराळ स्वरूपाची असून उत्खनन चालू आहे. याबाबत मंडळ अधिकारी यांनी विचारणा केली असता कोणतीही परवानगी नसल्याचे आढळून आले. तसेच मोजमाप केले असता 1501 ब्रास इतके उत्खनन केल्याचे पंचनाम्यामध्ये नमूद केले आहे. तसेच पेण येथील मौजे आंबेनगर गट नंबर 365 ब 2 क्षेत्र 356 हेक्टर आर या जागेत चालू असलेल्या उत्खननाबाबत मंडळ अधिकारी यांनी विचारणा केली असता 100 ब्रासची परवानगी घेतली आहे, तर उत्खनन बाबतची मोजमापे 318 ब्रास उत्खनन केले असल्याचे पंचनाम्यामध्ये नमूद असून दोन्ही पंचनामा पेण तहसीलदार यांच्याकडे पाठवण्यात येत असल्याचे मंडळ अधिकारी प्रकाश मोकल यांनी सांगितले. अशा प्रकारे डोंगराळ भागात शासनाची कोणतीही परवानगी न घेता किंवा परवानगीपेक्षा अधिक उत्खनन ठिकठिकाणी चालू आहे. शासनाचा महसूल बुडवणारे व निसर्गाचा ऱ्हास करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. निर्भीड शोधसाठी समीर घायतले व सुयोग गायकवाड.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.